धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक आठचे उमेदवार आहे योगेश इश इश यशवंत इशी आणि प्रियांका खंडू बोरसे, उज्ज्वला अनिल ठाकरे आणि नेमाने निलेश चंद्रकांत हे चारही अ, उमेदवारांच्या या ठिकाणी रॅलीला सुरुवात झालेली आहे. महिलांचा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्रतिसाद दिसून येतो आहे आणि ज्याही ठिकाणी महिलांनी प्रतिसाद त्या उमेदवाराला दिला त्या ठिकाणी विजय निश्चितच असतो.
वा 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 वा.
आत्तापर्यंत हा इतिहास आहे आणि आज मी जे पाहतोय की ह्या ठिकाणी ह्या प्रभागामध्ये आता अ, प्रचार फेरीमध्ये मोठ्या प्रमाणात महिला त्या ठिकाणी अ, अतिशय उत्साहात त्या ठिकाणी प्रचारासाठी सहभागी झालेल्या आहे. मी चौघ उमेदवारांचं मनापासून अभिनंदन करतो की आपला विजय निश्चित आहे आणि संपूर्ण अ, धुळे महानगरपालिकेमध्ये सर्वच विभागांमध्ये, सर्वच प्रभागांमध्ये उत्साह लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षाच्या बाजूने आहे. लोकही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अ, रॅल्यांना, प्रचाराला प्रतिसाद देत आहेत. म्हणून अ, भारतीय जनता पक्षाचे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, विजय ह्या ठिकाणी संपादन होईल असं मला वाटतं. या ठिकाणी आपले नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन साहेब असतील, आदरणीय रावल साहेब असतील, इथले आमदार अ, अनुप भैया असतील, राम भैया असतील आणि अ, राहुल बाबा आहे, मग कदम बांडे साहेब आहे, सर्वांनी आणि कुणाल बाबा आहे, सर्वांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रत्येक जनतेमध्ये जाऊन त्या ठिकाणी प्रचाराला सुरुवात केलेली आहे.
अनुभव कुणाल बाबा, कुणाल बाबा.
नक्कीच यश संपादन प्राप्त होईल असं मला विश्वास आहे. धन्यवाद.